होळी जवळ आली आहे आणि होळी म्हणजे रंगांची उधळण. होळीमध्ये रंग खेळायला, पाण्यात भिजायला खूप मजा वाटते, पण असे रंगाचे डाग आपल्या त्वचेला किंवा कपड्यांना लागले तर ते काढणं खूपच अवघड होतं. तर हे डाग एकदम सहजासहजी कशाप्रकारे निघतील आणि आपल्या त्वचेला किंवा कपड्यांनासुद्धा कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही त्याच्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारे रंगाचे डाग असलेला कपडा आज माझ्याकडे आहे. या कपड्यालासुद्धा काहीसे गुलाबी डाग लागलेले आहे. तर तुम्ही ह्या फॉर्म्युलाने अगदी रंगीत कपड्यांचे सुद्धा अशा प्रकारे रंगाचे डाग काढू शकतात. पांढऱ्या कपड्यांचे डाग काढणं सोपं असतं, पण रंगीत कपड्याचे डाग काढणं हे खूप अवघड असतं. तर हे साध्या डिटर्जंटने जात नाहीत. तर त्याच्यासाठी मी मोदी केअरचा डझॉल हा फॉर्म्युला तुम्हाला सजेस्ट करेन. मी गेले 2-3 वर्षापासून हा फॉर्म्युला वापरत आहे. खूप इको फ्रेंडली असा हा फॉर्म्युला आहे. म्हणजे आपल्या त्वचेला किंवा कपड्यांनासुद्धा, कपड्याच्या रंगालासुद्धा कोणत्याच प्रकारचा साईड इफेक्ट याच्यामुळे होत नाही. आणि रंगाचे डाग तसंच कुंकवाचे जे डाग असतात ते सुद्धा अगदी सहजपणे याच्याने निघून जातात. एकदम पाण्यासारखं लिक्विड फॉर्ममध्ये येणारं हे डोझॉल तुम्हाला फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर ऑनलाईनच मागवता येईल. तर त्याच्या होळी जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही आत्ता जर ऑर्डर केलं तर होळीमध्ये जे रंग खेळतात आणि त्याचे डाग लागतात ते काढण्यासाठी तुम्हाला हे उपयोगी पडेल. त्याच्यामुळे आत्ताच ऑर्डर करून ठेवा, खूप उपयोगी आहे. तुम्ही आपल्या चेहऱ्याला किंवा हाताला पायाला जर डाग लागलेले असतात रंगाचे ते काढण्यासाठी सुद्धा तुम्ही वापर करू शकता याचा. मागच्या होळीच्या वेळेस मी स्किनला लागलेले रंगाचे डाग याच्यानेच काढलेले होते डझॉलने. याच्याने स्किनची सुद्धा आग वगैरे काहीच होत नाही. त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं आपल्या हाताला अगोदर ट्राय करून पाहू शकतात. तसं तर खूप उपयोगी असा हा फॉर्म्युला आहे. जरी स्किनला तुम्ही वापरला नाही तरी कपड्यांचे डाग काढण्यासाठी तर खूपच उपयोगी आहे. याच पद्धतीने मी ह्या कपड्यावर जिथे जिथे हे रंगाचे डाग होते तिथे हे लावून घेतलं आणि 5 मिनिटासाठी ठेवून दिलं. त्याच्यानंतर साध्या ब्रशने रब केलं तर डाग पूर्णपणे गेलेले आहेत. तुम्हीसुद्धा ऑर्डर करा आणि कसा वापरून बघा की याच्यामुळे खरंच कपड्यांचे डाग जातात किंवा नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता तुम्ही कपड्याचे जे डागाचे टिपके होते ते पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. आता हा कपडा साध्या पाण्याने धुवून घेतला तर थोडेफार राहिलेले सुद्धा निघून जातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती अजूनसुद्धा असेच खूप सारे उपयोगी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यांनासुद्धा नक्की व्हिजिट करा. Thank you.